नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण कपाटाशिवाय आपल्या साड्या व्यवस्थित परफेक्ट कशा ठेवायच्या ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आपल्याकडे एवढ्या साड्या आणि एवढे कपडे जमा होतात, जरी आपल्याकडे कपाट असली तरी आपल्या साड्या ठेवायला जागा नसते. त्यासाठी आपण हा उपाय बघणार आहोत. तर इथे काय होतं, जेव्हा आपण साड्यांच्या घड्या करतो तर काही बायकांना त्या घड्यासुद्धा व्यवस्थित जमत नाहीत. असे बरेच लोक असतात की त्या घड्या कशा तरी ठेवून देतात आणि पूर्णपणे ती कपाट पूर्णपणे फुल करून घेतात. म्हणजे ते कपाटात अशा साड्या ठेवतात की जेणेकरून दुसरीसुद्धा जागा आपल्याला राहणार नाही. जर आपण साड्यांचीच फोल्डिंग व्यवस्थित केली नाही तर कपाटात जागा राहणार कुठे आहे? आणि आपल्याकडे एक नाही तर भरपूर साड्या असतात. साड्यासोबत आपल्याकडे ड्रेस देखील असतात, परत आपल्याकडे जीन्स वगैरे काय काय सगळं असतं. तर ते सगळ्या वस्तू आपल्याला ठेवणं खूप अडचणमध्ये येत असते. कपाटाशिवाय साड्या कशा ठेवायच्यात हे आपण शेवटी बघणार आहोत. तर आधी आपण साड्यांच्या घड्या कशा करायच्या ते बघूयात. आपल्याकडे काठापदराच्या जॉर्जेटच्या भरपूर साड्या असतात. काठापदराच्या तर मोस्टली सगळ्यांकडे असतात, असं कोणी नाही की ज्याच्याकडे काठापदराच्या साड्या नाहीत. आणि ही काठापदराची साडी ही 1500च्या पुढे 1000च्या पुढेच मिळते, म्हणजे महागच म्हणता येईल. आपण 500-600ला तर काठापदराची साडी मिळूच शकत नाही. पैठणी असेल किंवा कोणतीही साडी असेल तर 2-3 हजाराची असते आणि तिलाच आपण गोळामोळा चोळा करून घेतलं आणि ती अशीच कपाटात ठेवून दिली किंवा कुठेही बॅगेत ठेवून दिली तर ती व्यवस्थित राहणार नाही. त्यासाठी आपण अशा पद्धतीने तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात, अशा पद्धतीने तुम्ही साडीची फोल्डिंग करू शकतात. आधी आपण सिंपल घडी करतो ना, तशी घडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपले जे आधी फोल्डिंग करायची आहे तो जो काठ दिसते, काठला आपल्याला फोल्ड केल्यानंतर त्याला उलट्या साईडने घ्यायचं आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात की आपण दोघं साईडने तिला फोल्ड करून घेणार आहोत. तर आपल्याला तशीच घडी न करता त्याला आपल्याला आता बॅक साईड घ्यायची, म्हणजे तुम्ही बघू शकता की आपण बॅक साईड घेतलेली आहे. ही आपण अशी घडी करणार आहोत जेणेकरून ही किती आपटली गेली तरी देखील त्याची घडी फोल्डिंग निघणार नाही, अशी आपण करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की त्याला आता मी बॅक साईड घेतलेली आहे. तीन साईडने फोल्डिंग केल्यानंतर बॅक साईड केलेली आहे, या साईडने पण देखील आपल्याला तसेच फोल्ड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्याबरोबर आपल्याला ते जसं आपण प्रेस करतो ना, त्याला प्रेस केल्यासारखं आपल्याला प्रेस करायचं आहे आणि मग त्यानंतर तो भाग पूर्णपणे ओपन करायचा आहे जो मी आतमध्ये टाकलेला. त्यानंतर त्याला त्याच्यावरून घेऊन त्याच्या आतमध्ये टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता असं आपण आतमध्ये टाकू शकतो, म्हणजे तुम्ही किती आपटली आदळली तरीसुद्धा त्या साडीची फोल्डिंग निघणार नाही. आणि दुसरं म्हणजे ही घडी अशी केल्यानंतर ती जशीच्या तशी राहील, म्हणजे प्रेस केल्यासारखीच राहील आणि बरोबर त्यासोबत आपल्याला ब्लाऊज देखील ठेवता येईल आणि आपल्याला परकर देखील त्यामध्ये ठेवता येईल.
तर इथे आपल्याला ब्लाऊज देखील फोल्डिंग करून घ्यायचं आहे. आधी व्यवस्थित तिला सेट करून घ्यायची. तुम्हाला एकदम इझी लगेच जमेल, जर तुम्ही एकदा बघितलं आहे तर तुम्हाला जमेलच. तर ते अशा पद्धतीने आपण ब्लाऊज देखील त्याला असं छोट्या साईजमध्ये फोल्ड करायचं आहे. जेवढी आपण साडी चांगली असेल ना क्वालिटीची तेवढी छोटी घडी होऊ शकते. नेक्स्ट साडी मी जी दाखवणार आहे त्याची तर एवढी पैठणी साडी आहे पण एवढी छोटी घडी होते, खूपच छोटी होते. आपण कलकत्ता साडी म्हणतो ना त्या पद्धतीने साड्यांच्या घड्या आपल्याला करता येऊ शकतात. पैठणी किंवा कोणती जी साडी असते ती अशी रफ वगैरे असेल किंवा कांजीपुरम असेल ना तर ती साडी कपाटात ठेवायचं म्हटलं म्हणजे खूपच जागा लागते. तर आपण अशी फोल्डिंग करणार आहोत जी तुमची कांजीवरम जरी असेल ना तरी त्याची घडी एकदम छोटी होणार आहे. आपण इथे नॉर्मल घडी करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशी आपण नॉर्मल घडी करून घेतलेली आहे. पदर आपण आतमध्ये घेतलेला आहे, बाहेर घेतलेला नाही. तर आपण अशा पद्धतीने तिला फोल्ड करायची आहे. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. तर अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर, कारण साधी घडी केली ना तर ती अशी फुगून जाते. तर अशी आपण काय करायचं, जर तुम्ही प्रेस मारून जरी ठेवली ना तरीसुद्धा खूप छान म्हणजे घडी होते. तर प्रेस करण्याची तर गरज नाही, कारण मी आधीच त्या साड्यांना प्रेस केलेलेच होत्या. दोघं बाजूंनी फोल्डिंग करत करत यायचं आणि त्यानंतर आपण अशा पद्धतीने तिला फोल्ड करायची आहे साईडने, तुम्ही बघू शकता. आणि इकडनं देखील आपल्याला तसंच फोल्ड करायची आहे. तुम्ही बघू शकता साडी कितीही मोठी असली तिची घडी जर व्यवस्थित केली ना तर एकदम परफेक्ट बसते. तर आता ही साडी ना एकदम परफेक्ट बसलेली आहे. प्रेस देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर काय करायचं आपल्याला माहिती आहे, एखादे आपले लेस असते ना घरामध्ये, लेस किंवा चिमटा असतो तो देखील आपण लावू शकतो. तर ती काय होतं इकडे तिकडे जरी पडली ना ती जशीच्या तशी पडते. किंवा कपाटात समजा तुम्ही कपाटात ठेवली जरी तर कपाटामधून आपण असं कपाट उघडले की ते सगळे साड्या आपल्या अंगावर पडतात. तर ही साडी तशी पडल्यानंतर देखील ती मोकळी होणार नाही. आता आपण तिसरी पद्धत बघणार आहोत. तर साडीची तिसरी पद्धत अशी आहे, ही नऊवारी साडी बघू शकता. नऊवारी साडी एकदम मस्त सॉफ्ट साडी माझी ही नऊवारी, आणि जास्त महाग पण मी घेतलेली नाही. तर ही साडी फक्त मी 900 रुपयाला घेतलेली. त्याचं ब्लाऊज देखील खूप ऑसम होतं. तर ही साडी ना एक घडी करायला म्हणजे कॉटनची असल्यामुळे ना जादू मंतरच आहे, जादू मंतरसारखीच तिची घडी होऊन जाते, पटापट घडी होते, नेसायला पण पटापट नेसली जाते. अशा साड्या खरेदी करायच्या जे आपल्याला खूप लाईफ टाईम आपल्याला नेसता येतील. म्हणजे आपण कोणतीही साडी लाईफ टाईम नेसत नाहीत, पण कधी एमर्जन्सीमध्ये काय होतं आपल्याला एमर्जन्सीमध्ये साडी लागते आणि तेव्हा आपल्याला कलर डिसाईड करतो आपण, या कलरची साडी आपल्याकडे पाहिजे, त्या कलरची साडी आपल्याला पाहिजे. तर आपल्याकडे अशी कलरमध्ये साडी असली ना तर आपण नक्कीच तिला वेअर करतो. तर अशा पद्धतीने तिला फोल्डिंग करून घ्यायची. बघा 9 वार साडी आहे, 9 मीटरची साडी एवढी छोटी बनलेली आहे. म्हणजे एखाद्या कॅरी बॅगमध्ये जरी तुम्ही ह्या साड्या ठेवून दिल्या ना तरी तुम्हाला जागा जास्त लागणार नाही. तर आपण चौथा नंबर ही साडी, पिंक कलरच्या साड्या माझ्याकडे भरपूर असतात आणि ही जी साडी आहे नेटची साडी आहे. तर या साडीची कशी फोल्डिंग करायची ते देखील आपण पुढे बघणारच आहोत.
ही जी पिंक कलरची साडी ना ही आपल्याला एकदम सिंपल तिची घडी करून घ्यायची, नॉर्मल म्हणजे लांब, कारण आपल्याला त्याच्या एका ह्याच्यात ठेवायचं आहे ना, तर तिथं एका साईडला जसं आपण बॅग वगैरे भरतो तेव्हा एका साईडला कोपरा असा खाली खाली वाटतो, तर त्या ठिकाणी आपल्याला अशी साडी ठेवायची असते, तर तिथं आपण तशा वस्तू पण ठेवू शकतो. आता ही पूर्ण नेटची साडी आणि चमकी चमकी झालेली, तर आपल्याला हिला वेगळीच ठेवावी लागेल, तर तिला आपल्याला अशी क्रॉसमध्ये तिची घडी करत जायची आहे. काय तर नेटची साडीचं ना एका इकडून पदर निघेल किंवा तिकडून पदर निघेल, एक पल्लू इकडं निघेल, असं काहीतरी होतच असतं. तुम्ही बघू शकता मी फोल्डिंग करताना देखील फोल्डिंग कशी करायची हे माझ्या पूर्ण डोक्यामध्ये आहे, पण ती फोल्डिंगच होत नव्हती. तर अशी मला तिला समोसा टाईप फोल्डिंग करायची होती, तर बरोबर झालेली आहे. तर बघा तुम्ही सगळ्या साड्या आपल्या छान असं घड्या करून तुम्ही कोणतीही साडी अशा घड्या करून ठेवू शकतात. आणि कपाट नाही आहे असं समजा तुमच्याकडे कपाटच नाही आहे किंवा कपाटामध्ये दुसरेच कपडे भरलेले आहेत, तर आता ह्या साड्या कुठं ठेवायच्या, तर तुम्ही अशा पद्धतीने जे आपला कवर आहे त्या कवरमध्ये ठेवू शकता. आणि ही जी बॅग दिसते ही मी घरी शिवलेली आहे, तर तिथे देखील तुम्ही अशा 4-5 साड्या बघू शकता. तुम्ही 5 साड्या मी एवढ्या छोट्या बॅगेमध्ये ठेवणार आहे. म्हणजे गावी जरी जायचं असेल ना तुम्हाला तरीसुद्धा तुम्ही अशा बॅगेमध्ये घेऊन जाऊ शकता. एका साईडने आपल्याला असं ठेवून द्यायचं आहे, तुम्ही बघू शकता तर साड्या कशा फोल्डिंग झालेल्या आहेत. आता बघा एका साईडला आपला कोपरा उरतो, बरोबर, तर त्या कोपऱ्यामध्ये ही पिंक कलरची साडी जी सिंपल घडी केलेली आहे ती आपण ठेवू शकतो. म्हणजे तुम्हाला कुठेही गावी वगैरे जायचं असेल ना तरी तुम्ही अशी बॅग छोटी कॅरी करू शकता. किती छान छोटी बॅग असं शिवून घ्यायची. ही बॅग आहे ना मी ब्लाऊज पीस आहे ना त्याची शिवलेली आहे आणि आपल्या हे पोत्या वगैरे असतात ना ते त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. मला टिप्स आणि ट्रिक्स नक्कीच आवडले असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.